का आजी बसली निवांत आता जेवण बिवण करून. आता ऊन लागतंय म्हणून बघा इथं बसलोय. झाड नाही बरं का, ही पोरची आहे, त्याच्या सावलीला बसलो. या पत्र्यात लय धग मारतय हाय का ना आजी ग, म्हणून इथं पोर्च मध्ये येऊन बसलो इकडं.
हो, बसली.
या मामी कुठे गेल्या इथल्या?
मामी बाहेर गेली.
हो, इकडून आल्या मामी. या मामी चालले ते आता, आम्ही आलो या आणि मामी चालले ते आता निघून. कुठं चाललाय मामी वा?
चाललोय गावात, सवासणी येते.
होय, लवकर या, वाट बघती बघा.
होय होय होय, जायचं नाही तुम्ही, आम्ही उस्तर.
आता बघू, घरी बी वाट बघतोय आमचं घर.
बघू द्या आता, आजच्या दिवस राहायचं.
नेमकं आज आम्ही आलो, तुमचं नेमकी काय चालली बोलाय बसाय तुम्हाला टाइम नाही.
भारती मामीच्या सवासणी त्या उद्या राहावा.
हा, भारती बाई म्हणते चालत जायचं का आता गाडी चला म्हणते ते तुम्हाला.
गाडीवर न्यायचं मामाला सोडायला.
ऐ.
राहावा उद्याच्या आमच्या सवासणी यायची आव.
होय होय, बघू जावायला सांगा आता, जावायला नाही तुमच्या लेकाला.
बर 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 बर.
हा, या काय आमच्या मामी आहे त्या, कोण म्हणेल का मामी आहे त्या?
माघारी.
हा.
लगेच येतो माघारी.
बर बर, चालत जाता का उन्हाच्या काय?
नाही, गाडीवर मामा येते ते सोडायला.
होय, मामा बसले ते घरात जाऊन. मामा म्हणते तर चालत जावा, पायाला तुमच्या व्यायाम होऊ द्या तेवढा तर.
लय लांब आहे, ऊन लागतंय व.
लय मोठं व्हायला लागलाय तुम्ही आता.
त्याला काही आहे काय?
हं. ऊन लागतंय आता, बसा. मामी मामी मामाला कशी हाक मारते ते बघा तेव्हा. ए, चला की.
मग
ही आमच्या मामाची पुरगी आहे बघा, बारक्या मामाची. आणि त्या मामी गेल्या त्या कुठं माहेरला. आणि त्यांची दिदी गुटा तेवढी आहे.
निघला की अगं तिचं ते.
त्या पुरीचा बी निघलाय तो की आता. ही आजी आहे बघा, आईची आत्या आहे, माझ्या आईची आत्या. आणि ह्यांची नात आहे आणि माझीच ती मामी बी आहे. आणि इकडं बी एक मामीच आहे. ही आईची आमच्या सख्खी मिहुनी आहे आणि ही मिहुनीची पुरगी आहे. ही मामी आहे ती मिहुनीची पुरगी आहे. म्हणजे आमच्यात नात्यात लय सुतड्यात गुतडा आहे. आजी कशी बघती बाय इथं. इकडे एक आजी बसली.
माझी आजी म्हण की तू.
ही माझीच आजी आहे की मग. आता ती मामी माझ्यासमोर आजी आहे म्हणून आजीपाशी जाऊन बसले ते का, मी बसली माझ्या आजीपाशी जाऊन. आजी आहे म्हणून आपापल्या आजीपाशी जाऊन बसले ते या.
नाही बाया, तसं काय नाही, बसलो इथं, त्या दोघी बसल्या त्या तिथं म्हणून.
होय.
बसा तुमच्या आजीपाशी.
मी माझ्या आजीपाशी जाया. काय चाललंय मग?
काय नाही.
ऊन काय म्हणतंय ऊन?
लय ऊन आहे आमच्याकडे, तुमच्याकडे आहे का?
आमच्याकडे तर भकास माळ आहे. तुमच्याकडे असल्या केळी तर आहे त्या. दारातनं बाहेर निघलं का केळच आहे. केळ आहे ते का नाही त्या औंधा?
हाय ती, हाय ती.
मग त्याला लावा की तसलं काय तर पिकावती सांच्या पत्र.
संध्याकाळी पिकते.
आता तुझ्या काय ठेवली ती काय संध्याकाळ पुरती तुझ्या ह्यानी.
अगं मग खायची का मग?
औषध लावून न्यायची, खायची.
उद्या परवा दिवशी.
घरी न्यायची काय माझ्याला खा.
मग आता का?
अगं मामा आलं गाडी घेऊन.
माझा मामा आला.
चाललो आम्ही आता.
जाऊ नका.
आबा.
मला मामा आहे,
माझा मामा आहे बघा, मामा लाजतोय. मामाने आड बघलं जाऊन गाडी लावली या बघा इकडं दिसलं का मामा?
माझा मामा आहे. अयो, माझा मामा आहे, माझा मामा आहे म्हणते.
मग काय तर माझाच मामा आहे की मग. मामाकडे आम्ही बारक्यापणी सुट्टीला येत होतो. होय होय, लगे या.
लगेच
अर्धी अर्धी पोळी खाऊन या.
अयो.
बारक्यापणी बघा इकडे यायचो आम्ही सुट्टीला. ही असं भारी वाटतंय आता. म्हणजे मामाच्या गावात आल्यावर समधी इकडे गणगोत गाठ पडतं बा, सगळे इकडे गोळ्या मिळाला. आमच्या मामाच्या गावात आली का नाही सगळे इथं गावते ती, एक इकडं आणि एक तिकडं नसतं या. आणि सारखा मेळ इथंच असतो. अकोल्यात आलं का इथं सगळ्याचा मेळच आहे, त्यामुळे इथं आलं का सगळ्याच्या गाठी भीती पडते ती या. येऊन जाऊन बारक्या मामीची गाठ पडली नाही, म्हणजे ह्या गुटीच्या मम्मीची वा. हे गेले त्यांच्या माहेरला, देव देवाय मामीच्या तिकडं. त्या मोठ्या मामी बी गेलती, आपण रात्रीच आले ते या. योगा योगानं गाठ पडायची होती आपली म्हणून आले ते. अनुजा ती खेळते ती तिकडं त्यांच्या पप्पाकडे झाडाखाली दादापाशी बसले ती या. मग आम्ही बसलो इकडं सावलीला. मग आता मग जायचं होतं, ऊन खाली झाले. आता ही येते ती का नाही ती वाट बघायची, नाही निष्ठायचं लगेचच.
नाही येते नाही.
येते का लगेच? गावात गेले ती, गाव बी मलाच मुलूकभर लांब आहे इथनं, जवळ आहे.
असं म्हणून काढावं लागतं बाई.
आ हा, असं म्हणते ती.
असं म्हणून काढावं.
काय म्हणते आजी हिडीव, आता आजीला कळत नाही कसलं हिडीव काय त्यात दिसतंय म्हणते आता.
मला नाही.
दादा म्हणलं आमच्या दोन म्हाताऱ्यासनी केंद्रावर पाठवून ये.
आजोबाचा काढता की तुझ्या जा.
आजोबाचा काढला की यांनी?
काढला.
होय होय, आजोबाचा काढला ह्यांनी.
काढला.
मग आपण इथं बसलोय म्हणलं चला आता इथंच दोन गोष्टी बोलावत्या.
होय की मग.
बरं आहे का तुझी तब्येत?
बरे बरे.
हम्म?
बरे आहे.
या आजीची सारखी आजारी असते काय?
नाही बाई, गोळ्या आहे ते चालू.
नाही, मला गोळ्या असतील.
सारख्या गोळ्या औषधाशिवाय आता नाही शरीर.
काय करायचं?
सारखं ते दुखणं महागच लागतंय. गोळी खाल्ली तर बरं आहे, नाही तर नाही काय मग.
नाही नाही नाही, मग तसंच आहे मला.
गोळ्या.
केला आता कुठे गेली का?
गेला त्या घरी गेली ग, तिच्या घरी माणूस आलता म्हणजे.
होय.
म्हणली होती, येते म्हणली माघारी.
होय. या आत्या म्हणजे ही जी बन होती ती आमच्या आईची आत्याच आहे. आम्ही तिला बी आत्याच म्हणतो आणि हिला बी आत्याच म्हणतो. आई बी आत्या म्हणते ना, आम्ही बी आत्याच म्हणतो. येऊन जाऊन हिला आजी म्हणतो. दुसऱ्या माझ्या मावस बनी आहे ती आईच म्हणते ते हिला बी. मीच तेवढी आजी म्हणते, मी आणि माझा भाऊच आहे का नाही ग?
हो हो.
आम्ही दोघं तुला आजी ना दादा म्हणतो या.
हो, म्हणतो.
ते दादा म्हणते ती पर आजी म्हणत नाही तुला, आईच म्हणते ती.
हा, म्हणते ते.
मलाच म्हणते ती आजी का म्हणताय या. त्या दिवशी बागू गेले तशीच म्हणली की तुम्ही आजी कसं म्हणताय ग, आम्ही आई म्हणतो तिला.
हा, हा, हा. ते तरी आई
आजी आई म्हणले आजीच म्हणलं पाहिजे.
वत्राला गेलती काय?
होय.
गेलते आता तरी लय झालं.
तो बागूच्या इकडे.
होय.
होय होय.
तो का आता?
होय.
होय.
ती पुत्र माहेर आहे आमचं.
हे सगळं गणवाद इकडंच आहे आपलं आणि मलाच एकटीला तिकडं माळाकडे धाडली या.
हम्म.
राजीव, काय करायचं मग?
आणि येत बी नाही कोणती आता तिकडं माझ्याकडं.
तुझा ना शेरच अगं तुझा शेरच होता तिथं तर काय करायचं?
हा, माहिती असलं तर येतं की का आता म्हातारे माणसा कोण नेते सांगा.
हं?
आजपत्र होतो परपंचात.
अगं एसटी आहे तर फुकट आता.
आता कुणाला फुकट आहे का एसटी?
होय की.
आम्हाला माझं तिकीट घेते ती अर्ध.
होय होय, फुकट असेल की तुम्हाला?
अर्ध तिकीट, अर्ध तिकीट असेल.
नाही, अर्धच आहे मला.
होय,
आम्हाला कळायला.
माझं तर ती ही बी गमावली.
आता माझ्या आजीला झालं एक त्या शेटफळच्या फुकट.
तिला झालंय, तिला झालं असं.
फुकाटच जाते आणि फुकट येते, नुसतं तिकीट मागवायचं या.
ती आजीला येत असेल, आजीला येत येत होय,
येते का शेटफळची आजी तुझ्या?
येते का हो बाबा?
येते येते.
यायची अजून आता.
हा, येईल की.
आता कशी करते कुरांटा यायची म्हणली, आता येते म्हणली या.
कवा?
काय माहिती आता कधी येते या.
हा. हं.
गेलती ती बी लेकीकडे तिच्या.
गेलती होय.
हम्म.
हा, जाते लेकीकडं.
मग आज यायची होती गावाकडे अजून अण्णाकडं.
आता पप्पूची लग्न कवा धरली ती?
धरली नाही ती अजून.
नाही अजून तारीख धरायची.
हिथंच करायची ती वाटतं.
कुरांटा कुठं तारीख धरल्याशिवाय काय फिक्स आहे त्याचं?
कुठं करते तारीख?
नाही नाही, हे देवळात करायची म्हणली ती, जागा नाही म्हणली तिथं ग
काय माहिती आता कसं.
हं. काय माहिती आता कशी करते ती कशी नाही ती.
जागेमुळे.
त्यांचं बी हातावचं पोट आहे, करायचं खायचं.
हो, हातावरच हातावरच माग माणसं आणि म्हणणारी असली काय करायचं.
हा. हं. असू दे, नशीब आपलं हाय असं म्हणल्यावर त्यात राहिलं पाहिजे, त्यात दिवस काढलं पाहिजे. तर पहिल्यापासूनच माझ्या आईबाची गरिबी आहे आणि अजून बी कडवर हायच.
आई करते ते काय करायचं?
कधी संपते कुणाटाव गरिबी?
कसे संपते बाई आई.
नाही नाही संपत ना. आईला रोज एकाच्या बांधाला जायचंय कामाला.
आईला जरा रोज जाते
असलं ऊन असू आता सुगी करती या, ज्वाऱ्या मोडाय जाती या,
हम्म.
नाही
कुठं कुणाचं काम लागलं का जातीये.
हो.
नाही, तिने जाया पाहिजे बघ, त्या असुकडे ह्याच्याकडे गेली चार आठ रोज
अगं जाऊन का घरदार मोकळं सोडून जाते का तिथनं?
म्हातारी आहे ना.
अण्णा आहे तर म्हातारी आहे, तिला होत नाही उठणं बसणं आता.
चांगलं. ती म्हणली होती जाते म्हणली होती.
गारट्यानं सकाळचं तिला उठणं होत नाही, लगे धाप लागती, काळजी घ्यावी लागते तिची.
हम्म.
त्यामुळे 4 दिवस लेकीकडे जाते, 4 दिवस येते इकडं. ती लेकीकडे राहिली का ह्यांना बी करमत नाही, तिकडंच राहिली म्हणते ती, फोन करून घेते ती बोलवून.
म्हातारी तर बरी आपली राहिली.
पगार चालू असतो म्हातारी.
हम्म, हम्म, हम्म,
हं. दोघं जायते नुसती मग त्यांच्यापाशी लेकरू बाळगा कोण. आम्ही होतो, आलो लग्न करून, लोक गेला तिकडं काम बघायला, कोण आहे त्यांच्यापाशी आता?
हम्म. आई बाय काम करतोय बिचारा, काय करते.
काय नाही बघ नशिबात, खाऊन पिऊन निवांत राहायचं या.
हम्म. हो, बरोबर. हम्म.
काय पैसा येत नाही संग आणि काम येत नाही संग.
हम्म. काय येत नाही.
हम्म. बोललं चाललं तेवढंच हाय संग, आहे का नाही ग?
हम्म. मग काय तर.